रायगड जवळच्या चौल जवळ त्यांचा जन्म झाला. फक्त दया तिचे पालन, दया तिचे नाव भूतांचे पालन. या या चरणाचा अर्थ समजण्यासाठी मी फक्त दोन मिनिटाचा दृष्टांत सांगतोय. नेताजी पालकर चौल इथं म्हणजे रायगड जवळचा चौल तिथं जन्म झाला. पाहता ते पाल या गाव त्यांचं मूळ गाव, पण चार पाच पिढ्या तिथं चौल मध्ये गेल्यामुळे त्यांचं नाव पालकर पडलं. कालांतराने ते शिरूर जवळ राहायला गेले आणि नेताजी पालकर स्वराज्यामध्ये शिवरायांच्या खांद्याला खांदा लावून लढायला सुरुवात करायची. शत्रू सैन्यामध्ये नेताजी पालकरांना प्रति शिवाजी म्हटलं जायचं. अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची फजेती, दिलेर खानाचा तो पुरंदरचा तह, या अनेक लढाई, आग्र्याहून सुटका, या सगळ्या ह्याच्यामध्ये छत्रपती शिवरायांच्या बरोबर सातत्यानं सावलीसारखे उभे राहणारे नेताजी पालकर. शत्रू सैन्यामध्ये प्रति शिवाजी म्हटले जायचे. आणि ज्या वेळेला आग्र्याहून सुटला छत्रपती शिवाजी महाराज पळून आले, सुटका झाली, त्यावेळेला औरंगजेबानं फरमान मारलं. मिर्झा राजा जयसिंगाला सांगितलं, शिवाजी सुटला तरी चालेल, पण प्रति शिवाजी सुटता कामा नये. आणि मग मिर्झा राजा जयसिंगाने नेताजी पालकरांना अटक केली. अटक करण्यामागे एक षडयंत्र होतं. सातत्याने नेताजी पालकरांसोबत असणारे शिवाजी महाराज आणि शिवाजी महाराजांसोबत असणारे नेताजी पालकर अनेकांची पोटदुखी होती. आणि मग त्यांनी शिवाजी राजांचे कान भरले, पर्यायानं शिवाजी राजे नेताजी पालकरांवर रागवले आणि त्यांना स्वराज्य सोडून औरंगजेबाच्या दरबारात जावं लागलं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. त्याचा परिणाम आता ते काय घडलं काय नाही घडलं मी त्या इतिहासात जाणार नाही, मला त्याची पुन्हा आवृत्ती करायची नाही. आणि मग नेताजी पालकर औरंगजेबाच्या दरबारात गेले. तिकडे गेल्यानंतर औरंगजेबाच्या लक्षात आलं, शिवाजीला जर थांबवायचं असेल तर नेताजी शिवाय दुसरा माणूस नाही. आणि मग त्यांनी नेताजी पालकरांना जबरदस्तीनं धर्म बदलायला लावला. आता स्वराज्यात तर पुन्हा यायचंय, पण आताची परिस्थिती कधी कधी आहे ना, लांब उडी घेण्यासाठी ना जो लांब उडी मारतो ना तो थोडा मागे जातो, धावत येतो. ज्याला लांब उडी मारायची ना तो असा मागे मागे जातो, मग मागून लांब उडी मारतो. नेताजी पालकरांना स्वराज्याच्या पुन्हा यायचं होतं, पण औरंगजेबाच्या कचाट्यातून सुटता येत नव्हतं, कारण तो मार्ग त्यांनी निवडला होता. नाईलाजास्तव त्यांना त्या वाटेला जावं लागलं होतं. पर्यायाने इकडे येण्याचा प्रयत्न केला पण येता आलं नाही. शेवटी जबरदस्ती धर्मवीर संभाजी राजांवर झाली, तशी नेताजी पालकरांवर झाली. नाईलाज झाला, शिर सलामत तो पगडी पचास या हेतून नेताजी राजांनी मुस्लिम धर्म, नेताजी पालकरांनी मुस्लिम धर्म स्वीकारला आणि त्यांचं नाव मोहम्मद कुली खान कडलं पडलं. आणि मग मोहम्मद कुली खानाला औरंगजेबाने म्हणले, ही पिढा देशातच नको, या पाठवून दिले बाहेर. कुठं?
अफगाणिस्तानात. आणि मग अफगाणिस्तानात पण असा पाठवायचा नाही, थोडासा हरभऱ्याच्या झाडावर चढवला, त्याला सरदारकी दिली, इनाम दिलं, पाच लाखाचं त्यावेळेला इनाम दिलं नेताजी पालकराला.
त्याला अमकं दिलं, तमकं दिलं,
मोहम्मद कुली खान नेताजी
बनून पालकर अफगाणिस्तानमध्ये गेले. जाताना जात लाहोर पुन्हा स्वराज्यात येण्यासाठी त्यांनी पळून येण्याचा प्रयत्न केला, पण ते पुन्हा पकडले गेले, त्यांचा छळ झाला.
असताना वरून
आणि मग अफगाणिस्तानामध्ये औरंगजेबाने अशा ठिकाणी पाठवला की जिथे गेलेला माणूस कधीच परत येत तिथं गेले नेताजी पालकर. पण कर्तृत्ववान, स्वकर्तृत्वावर विश्वास होता, स्वराज्यात परत यायचं
निष्ठा होती, होतं. आणि मग नेताजी पालकरांनी नऊ वर्ष अफगाण टोळीशी संघर्ष केला, टोळ्यांशी
त्या अफगाण आणि आपलं पराक्रम
कर्तृत्व गाजवलं. कितीही ठेवा,
एक गोष्ट लक्षात स्वतःच्या कर्तृत्वानं मोठा झालेला माणूस कुठल्याही संकटाला घाबरत नाही, पण जगणारा माणूस कुबडी सटकली की कधी तोंड घरी त्याचा पत्ता लागत
कुबडी घेऊन पडत नाही. म्हणून जीवनामध्ये काही असेल ना,
आपण म्हणतो ना, आपल्या पायावर
आपण उभं राहिलं पाहिजे. नेताजी
पालकरांनी पराक्रम केला, परिणाम असा झाला,
छत्रपती शिवरायांनी औरंगजेबाला सळो की पळो करून
ठेवलं,
अफजल खान मारला, शाहिस्ते खानाची बोट छाटली. आता त्याला
कळलं. आणि मग त्यांनी दिलेर खान आणि मिर्झा राजे जयसिंग
मिर्झा यांना सांगितलं की तुम्ही पुन्हा स्वराज्यावर चालून जा. आता म्हणले मिर्झा दिलेर खानाने सांगितलं, बोलवा मोहम्मद कुली खानला आता,
कारण तोपर्यंत तो त्यांना असं वाटलं की आता इकडे आल्यानंतर तो स्वराज्यावर मोहम्मद खानला भरपूर सैन्य दिलं
नंतर तो हल्ला करील. मोहम्मद कुली खानला भरपूर आणि स्वराज्यावर हल्ला करण्यासाठी दिल्लीवरून मोहम्मद कुली खान
वरून उर्फ नेताजी पालकर निघाले. जोपर्यंत सह्याद्रीच्या काठावर येत नाही तोपर्यंत नेताजी पालकर त्यांच्याबरोबर तसेच राहिले. आणि किनाऱ्यावर आले, एका रात्रीत पळ काढला शिवनेरीवरून आणि आले आणि राजाच्या पायी लोटांगण
जसं सह्याद्रीच्या रायगडावर राजा घातलं. विठाला स्वराज्य
चालून आलेला नेताजी पालकर अशी ख्याती राजांच्या कानावर गेली होती. पण राजांनी पाहिलं नेताजी पालकर आता प्रति शिवाजी एकमेकाला ओळखत असतात माणसं, जवळची माणसं आपापलं काय काय नाही ते समजतं.
नेताजी राजांच्या लक्षात आलं झाली होती, पण
नेताजीची चूक झाली तो पुन्हा जवळ आलाय. नेताजी पालकर
पालकरांनी पुन्हा राजांनी नेताजी पालकरांना जवळ केलं आणि रीतसर प्रमाणे हिंदू धर्मामध्ये त्यांचं धर्मांतर पुन्हा करून घेतलं.
नेताजी पालकर आणि
आणि एवढंच नाही, नेताजी पालकर मान समाजात मिळावा आपली स्वतःची मुलगी नेताजी पालकराच्या मुलाला दिली.
तर पुन्हा नेताजी पालकराला म्हणून
दया केली नेताजी पालकरांनी.
नेताजी पालकरांवर आणि जगाचा इतिहास बदलणारा नेताजी पालकर छत्रपती शिवरायांनी
संपूर्ण जगात इतिहास ज्यावेळेला अफजल खानाच्या वधाला निघाले छत्रपती शिवराय,
त्यावेळेला सगळ्या सवंगड्यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं,
जर यदा कदाचित अफजल खानाकडून
मला काही दगा फटका झाला तर
संभाजी लहान आहे, तुम्ही नेताजी जवळ करा आणि संभाजी संरक्षणाची जबाबदारी कुणाला द्या?
पालकरांना राजांच्या
नेताजी पालकरांना द्या. एवढा विश्वास छत्रपतींचा नेताजी पालकरांवर होता. एका बाजूला कठोर शासन करणारे छत्रपती शिवाजी महाराज, पण स्वराज्याचा एक मावळा पुन्हा परत आला, त्याच्यावर दया केली आणि नेताजी पालकरांना छत्रपती शिवरायांच्या निधनानंतर सुद्धा शेवटपर्यंत संभाजी राजांची साथ सोडली नाही. अनेक वर्ष त्यांनी स्वराज्याची सेवा केली. मला काय सांगायचंय, छत्रपती शिवाजी महाराजांना जगद्गुरु तुकोबाराय समर्थ रामदास स्वामी यांच्या वाङ्मयाच्यामध्ये वाढले असल्यामुळं दया नेमकी काय म्हणायची, तर एका बाजूला प्राणी मात्रांचं रक्षण करायचं, पण जे दुर्जन आहेत नेताजी पालकरांना जवळ केलं, पण शाहिस्ते खानाची बोटं तोडली. अनेक उदाहरणं आहेत, अफजल खानाचा कोथळा पाडला वगैरे सगळं. मला काय सांगायचंय की हे सगळं करत असताना जीवनामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, आई आपल्या मुलांवर रागवत असते. इथं बऱ्याचशा आया बसल्या बसल्यात ना, कधी कधी तुम्ही म्हणता ना रे रागाने, हे कार्ट्या तुला अक्कल आहे का नाही म्हणता ना, पण तुमचा हेतू असतो का त्याला कार्टे करणं? हेतू असतो का? काय त्याच्या पाठीमागचा हेतू असतो? त्याचं भलं व्हावं, काय हेतू असतो? बरोबर ना? आई वडील रागवतात त्याचा हेतू काय असतो? तसं दयेचा एक अर्थ असा आहे
की त्याला गोंजरणं बरोबर आहे, पण ज्या ठिकाणी चूक घडते ते जर चुकीचं निदर्शनात आणून दिलं नाही, कायमस्वरूपी सातत्यानं
दुर्योधनाच्या चुकीवर
अनेकांनी पडदा घातला, भीष्माचार्यांनी घातला, द्रोणाचार्यांनी घातला, कृपाचार्यांनी घातला, दुर्योधनाने गांधारीनं घातला द्रोणाचार्यांनी घातला.
तो घातला, पण
परिणाम काय झाला दुर्योधनाचा? शंभर असताना सुद्धा कुणाला नाव सांगायला सुद्धा एक राहिला
भाऊ सोबत नाही. कारण ज्या ज्या वेळेला तो चुकला त्या त्या वेळेला त्याला खडसावणारा कृष्णासारखा पाहिजे होता. अर्जुन देवाने सांगितलं,
चुकल्याबरोबर तू म्हणवशी तरी नेणीवेते न सांडीशी
शहाणा जरी आणि शिकवू तरी बोलशी बहुसांती.
मला तू
सांगतोय,
तू स्वतःला शहाणा म्हणतोस
आणि मी तुला सांगायला जातोय तर तुझी नेणतेपणा तू सोडायला तयार नाही आणि वरवाला तू ज्ञान अर्जुनाला सांगितलं.
कुणाला सांगितलं? अर्जुनाला खडसावलं आणि त्याला सांगितलं, तुला काय कळत नाही का? युद्धाच्या भीष्माचार्य कोण आहेत आणि द्रोणाचार्य हिथं
अगोदर तुला कळत नव्हतं काय कशाला आला, क्रिकेट खेळायला आला होतास काय? मग तुला हे अगोदर कळायला पाहिजे होतं.
पण आल्यानंतर तू हा विचार करणं योग्य नाही.
इथं अयोग्य पाप आहे ही गीता सांगते.
ठिकाणी दया हे पाप आणि म्हणून
संतांनी
गीते
जगद्गुरु तुकोबाराय, छत्रपती शिवाजी महाराज, अनेक संतांनी अयोग्य ठिकाणी
दया पाप आहे. जोपर्यंत त्याचं एक गोष्ट आयुष्यात लक्षात ठेवा, सातत्यानं दुर्योधनाला
शकुनीनं त्या बिचाऱ्याच्या लक्षात आलं नाही, हा शकुनी माझा सत्यानाश
करायला बसला.
दोन
मिनिटात सांगतो.
धृतराष्ट्रानं देशावर हल्ला केला, गांधार देशावर.
धृतराष्ट्रानं गांधार देश आणि गांधारी ती तिथं हल्ला
आणि केल्यानंतर त्याच्या राजधानीचा
राज्याचा सत्यानाश करून टाकला. कोणी?
धृतराष्ट्र आणि विवाह धृतराष्ट्राबरोबर झाला.
धृतराष्ट्राने. गांधारीचा जबरदस्तीनं
हे आवडलं नाही कुणाला? शकुनीला. पण तो धृतराष्ट्राला
विरोध करू शकत नव्हता.
नव्हता.
मग त्यांनी आयडिया केली, गोड बोलून आपल्या बहिणीबरोबर
केली, बरोबर आला आणि भाच्याच्या अहंकाराला लागला.
खतपाणी द्यायला
परिणाम असा झाला,
शकुनीचा हेतू वेगळा होता, धृतराष्ट्राचं कुळ संपवायचं होतं,
त्याला त्याने ते दाखवलं नाही आणि म्हणून काय भुललासी वळलिया.
रंगा. पहिली गोष्ट समजून घ्या, दया तिचे नाव, भूतांचे पालन अनेक निर्धन संकटाचे, धर्म नीतीचा धर्म नीतीचा हा व्यवहार आहे. जे अयोग्य आहे ते अयोग्य आहे. भीष्माचार्य नंतर कृष्णाला विचारलं, अरे
षडपंजरी पडल्यानंतर मी विष्णू सहस्त्रनाम लिहिलं. काय लिहिलं? विष्णू सहस्त्रनाम. मला तुझा आत्मसाक्षात्कार आला, तू परब्रह्म आहेस याचं मला ज्ञान आहे, का पडलो?
मी शरपंजरी का
सांगितलं, ए ज्या वेळेला द्रौपदीच्या
वस्त्राला हात लावला ना तेव्हा मान खाली घातलीस, त्याच वेळा तुझा विनाश झाला.
तुझा विनाश
धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार. धर्म काय म्हणतात, नीती काय म्हणता याचा, निवडिले सार असार ते सार आणि असार.
तुकोबारायांनी
सांगितलं पाप त्याचे नाव. पाप कशाला म्हणायचं? उन्मत्तपणे, म्हणजे शास्त्राला पंथाला मानायचं नाही, पंथाला मानायचं नाही, मोठ्या माणसांना मानायचं नाही, आपल्याला मनाला हे सुटायचं म्हणतात.
मानायचं नाही, ग्रंथ तसं करत सुटलं त्याला उन्मत्तपणा आणि हा
हा उन्मत्तपणा म्हणजे पाप आहे आणि पापाचं फळ कधीही सुयोग्य असू शकत नाही.
शकत
आणि म्हणून भलतेची उन्मत्त करी सदा. आणि तुकोबाराय सांगतात, धर्म हा असा सूक्ष्म आहे, त्याचं संरक्षण करण्यासाठी देवाला सुद्धा आटापिटा करून, साधू संतांना सुद्धा आटापिटा लागतो, धर्माचं संरक्षण करणे फार अवघड जबाबदारी.
करावा लागतो, कारण
तुका म्हणे धर्म रक्षावयासाठी देवा सही अटी जन्म घेणे ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली.